नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha_vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी आज बनवते गाजरचा हलवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण इथे मार्केटमधून 1 किलो गाजर घेऊन आलो आहे. तर आज आपण त्याचा हलवा बनवणार आहे, जे मी माझ्या पद्धतीत बनवते. तर आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी गाजरच्या वरची सालं काढून घेते आम्ही. मंडळी, गाजर छान स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आपण आता इथे सगळी गाजर जे आहेत 1 किलो पूर्ण, ते आपण छान किसून घेणार आहोत. आणि मंडळी, इथे तुम्ही बघू शकतात मी पूर्ण सगळी गाजर किसून घेतले आहेत. तर आपण इथे गाजरचा हलवा बनवण्यासाठी सुरुवात करूया. मंडळी, मी इथे आत्ता कढईत हलव्यासाठी लागणारं तूप घेणार आहे, 3 ते 4 चमचे. गॅस पूर्ण लो ठेवायचा आहे मंडळी आपल्याला. आणि आता इथे आपण त्याच्यात आपण किसून घेतलेलं गाजर परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता आपल्याला इथे छान गाजर ते परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये व्यवस्थित, म्हणजे पुरेपूर परतवून घेऊन ते मिक्स करायचं आहे तुपामध्ये. हलवा छान तुपात परतवून झाल्यानंतर आपल्याला इथे 15 मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे मंडळी, कारण तो वाफेवर शिजवायचा आहे, पाणी न घालता कमी गॅसवर एकदम. आता आपण इथे 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघतोय, तर तुम्ही बघत असाल तो किती कमी झाला आहे मंडळी वाफेवर शिजून. फक्त खाली लागणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. तो पूर्ण मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आत्ता मंडळी आपण याच्यात दूध टाकणार आहोत. मी इथे 1/4 लिटर दूध घेणार आहे फक्त. आता इथे हलवा दुधात चांगला मिक्स करायचा आहे मंडळी, आणि ते दूध आटेपर्यंत आपल्याला परत एकदा तो शिजवायचा आहे.
तुम्ही बघू शकता दूध इथे आता पूर्णपणे आटलंय त्या गाजरच्या हलव्यामध्ये. तर तो परत एकदा चमच्याने चांगला ढवळून घ्यायचा आहे मंडळी. आणि आता इथे आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. जेवढा तुम्हाला गोड हवा असेल तेवढा तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही करू शकतात, कमी गोड किंवा जास्त गोड जसं आपल्याला लागतं तेवढं. मी इथे माझ्या म्हणजे घरात जेवढं गोड लागतं त्याप्रमाणे मी त्याच्यामध्ये साखर टाकली आहे. तुम्हाला जेवढी लागते तेवढी तुम्ही टाका. मी इथे 2 मोठ्या वाट्या साखर घेतली आहे इथे मंडळी. आता तो परत परतवून घ्यायचा आहे, पूर्ण मिक्स करायचा आहे. आता आपण त्याच्यात साखर टाकली आहे, त्याच्यामुळे तो हलवा चांगला परतवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि खरं सांगू मंडळी, तुम्ही ज्या पद्धतीत मी बनवते त्या पद्धतीत एकदा तुम्ही करून बघा, म्हणजे असं होईल तुम्हाला की तो राहणार सुद्धा नाही आहे, म्हणजे असं लगेच संपून जाईल ना की तो हलवा खूपच अप्रतिम होतो. तुम्ही खरंच एकदा ट्राय करा मी केलेल्या पद्धतीमध्ये. आता आपण इथे साखर टाकली आहे तर ते मिक्स करून घेतलं आहे मंडळी. त्यामुळे कसं झालं ना की त्याच्यात अजून परत साखर टाकली आहे तर थोडं पाणी सुटणारच, तर तेही चांगलं परतवून घेऊन पूर्णपणे ते पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला गाजरच्या हलव्यामधलं. म्हणजे खूप जास्त सुकही नाही, पण पाणी जितकं ते सुटलेलं आहे ना तर ते सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इथे वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड टाकल्यानंतर चमच्याने ते चांगलं आपल्याला एक 5 मिनिटं तरी छान मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी, कारण पाणी थोडंही अजून जरासं बाकी आहे त्यामुळे. तर मंडळी आता इथे आपला गाजरचा हलवा रेडी झाला आहे. तर आता आपण इथे ड्रायफ्रूट टाकणार आहोत, काजू आणि बदाम छान वरून बारीक कटिंग करून आपण वरून त्यांना टाकून ते पण हलव्यात मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकतात मंडळी, गाजरचा हलवा पूर्णपणे रेडी झाला आहे आणि तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि बघा आणि मला ट्राय करून झाल्यानंतर कमेंट करून सांगा की गाजरचा हलवा कसा झाला आहे. खूप अप्रतिम होतो, म्हणजे आपण बाहेरून विकत आणतो ना तर तो त्याहीपेक्षा खूप सुंदर होतो आणि तो केल्यानंतर शिल्लक राहणार नाही. माझ्या घरात तर राहत नाही, एका दिवसात तो संपून जातो, एवढा छान लागतो. अवीला खूप आवडतो गाजरचा हलवा, त्याच्यामुळे मी करतेच करते घरी.
गाजरच्या हलव्यामध्ये पाणी तर वापरायचं नाहीच आहे आपल्याला मंडळी, फक्त तो पहिला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे बिना पाणी टाकता. पाणी टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्याला आपण वाफेवर जेव्हा शिजवतो तेव्हा त्याला पाणी सुटतंच सुटतं आणि तो शिजतोही चांगला, असंही काही नाही. कुकरला पण लावायची गरज नाही आहे का, म्हणजे काही काही जण कुकरला तो वाफवून घेतात, तर त्याची गरज नाही आहे. हा डायरेक्टही शिजतो मंडळी. तर तुम्ही बघू शकता किती अप्रतिम मस्त असा गाजरचा हलवा झाला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा.